नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपले मीराताई. सकाळचे 5:55 झालेले आहेत. आपली अंघोळ देवपूजा आवरलेली आहे. तर मी आता चहा घेते आणि पहिल्यांदा एवढ्या लवकर चहा घेते, कारण चहा घेता घेता मला बराच वेळ होतो, 8:30-9 वाजतात असं. चहा छान झालेला आहे मित्रांनो, मस्त चहा झाला आहे. सकाळ सकाळ दिवसाला सुरुवात होत आहे. तुम्हा सर्वांचा दिवस आनंदित जावो हीच मी निसर्गाचरणी प्रार्थना करते. सकाळी ना इथे असो किंवा गावी असो, गावी थोडं जास्त प्रमाण आहे, इथे कमी, पण इथे पण आहेत. समोर मोकळं मैदान आहे, झाडं आहेत मोठी मोठी. इकडे तर जास्त मोठी मोठी झाडं आहेत, आपल्या तिकडे तरी थोडी कमी झाडं लोकं तोडतात, इकडे जास्त मोठी मोठी झाडं आहेत. आणि सकाळी सकाळी ती पक्ष्यांची कुजबूज, भांडतात की काय काय माहिती एकमेकांशी सकाळ सकाळ, किंवा चर्चा. आपण कसं सगळ्या महिला एकत्र आलो सकाळ सकाळ, काय कामानिमित्त समजा शेतावर सगळ्या एकत्र आलो की अरे माझं असं झालं, माझं तसं झालं, मला आज उशीर झाला उठायला, मी असं केलं, सकाळी कसं चर्चा करतात, तशीच मला वाटतं पक्ष्यांची चर्चा असावी. फार चर्चा करतात, खूप छान वाटतं त्यांचं ऐकून. चहा सुटत नाही आहे मला. पहिल्यांदा जेव्हा मी वारीला गेले तेव्हा महाराजांनी सांगितलं चहा सोडा, चहा पिऊ नका, आपली व्यसनमुक्ती वारी आहे, कसलंच व्यसन नाही तिथे, चहा पण व्यसनच आहे. मित्रांनो, मी वर्षभर चहा नाही प्यायले, पण माझ्या घरात सगळेच चहा प्यायचे. मला असं वाटायचं कोणीच चहा पिऊ नये. मी सगळ्यांना म्हणायचे आपण ना कप कप दूध गरम करून घेऊ, आणि कोणी असं आलं ना चहाच्या टायमाला त्यांना पण दूधच गरम करायचं, आणि ज्याला आवडीनुसार कोणाकोणा दुधामध्ये थोडी साखर टाकायची आणि कोणाला तसंच दूध द्यायचं ज्याला नाही आवडत त्याला. मी म्हटलं असं आपण ना एक रिवाज पाडू असा. घरचे ऐकायला तयारच नाही, नाही मग तू नको पिऊ आम्ही पितो. मग मी कमीत कमी वर्षभर चहा टाळला, पण हे लई घरामध्ये असं व्हायचं. मग त्याच्यानंतर मग आपण पण कुठे गेले ना, आपण रोज नेहमी चहा पिणारी व्यक्ती, प्रत्येकाच्या घरी मी चहा घ्यायची, आणि तेव्हा चहा नाही घेतलं की त्यांना वाटायचं अरे तो आमच्या घरी खात पित नाही, आमचं सगळं चांगलं आहे अगं, असं तसं सांगायचे मला. मग ते मला उगाच काहीतरी फील वाटायचं.
तो पण विषय नाही आहे. पण मलाच काहीतरी एकदा कोणाची, हां, घरचं आमचं ना घरी माझं भांडण झालं, घरच्यांशी थोडंसं भांडण झालं, मला फार राग आला, मग मी चहाच करून प्याले. <laughs> म्हटलं जाऊ दे आता चहाच बंद नाही करायचा. असा मला 2-3 वेळेस चहा माझा सोडण्याचा प्रयत्न झाला बरं का. कधी वर्ष वर्ष 6-6 महिने मी चहा पित नव्हते. आणि जे आपल्याला वेळच नाही, पण ही चहाची सवय चांगली नाही आहे. कधी वाटतं मला, जेव्हा आपण कुठे बाहेर प्रवासात असतो आणि आपल्याला वेळेला चहा भेटत नाही ना, फार म्हणजे फार प्रचंड डोकेदुखी होते. मग तेव्हा वाटतं अरे कुठून हे आपण सवय नसती लावली तर बरं झालं असतं. माझ्याकडनं कप ते 2 कप चहा एवढंच मला करता येतो. 2 कपच चहा माझ्याकडनं चांगला होतो. जास्त चहा पण होतो कधी कधी पाहुणे वगैरे आले ना तर मी जास्त चहा करते, अर्ध पातेलं भरून. 7-8 जणं असतात तर 10-12 कप करायचा आपला, 15 कपपर्यंत. कोणाकोणाला डबल लागतो. आणि जे पण काय असेल ना, असं मला वाटतं शिल्लक असावा, नासावा पण असावा त्या हिशोबाने. मग तेव्हा पण चहा चांगला होतो. पण मध्येच कधीतरी 4-5 कप 6 कप ठेवलं ना मग काहीतरी जरा गडबड होते चहाची. तर अशा प्रकारे चहाचं माझं गणित आहे. तुम्हाला सांगते, तुम्ही जर छान चहा म्हणाल ना आणि वेळेवर याल तर मी 2 माणसासाठी चहा अगदी व्यवस्थित करू शकते. मग तुम्ही म्हणाल मग एवढ्या माणसांचा चहा कसं काय करू शकते हो, नाही असं नाही आहे, पण मला 2 माणसांचा चहा करायला आवडतो. आता मी 2 कप चहा केला आहे, 1 कप मी आता घेतला आहे जट्स, आणि नंतर 1 कप घेईन थोड्या वेळाने, एक अर्ध्या तासाने किंवा 15-20 मिनिटांनी. आता 6 वाजलेले आहेत. आता आंघोळ करून अगदी पूजा करायची, तसं झालेलं आहे माझं ते. मग आपण आता हळूहळू घर झाडूयात, रांगोळी काढूया. मग 7 वाजले की देवळात जायचं, देवळातनं यायचं. मग आपलं आता मी हे करणार, वर्कआउटला सुरुवात केली बरं का. 2-3 दिवस झाले, फार अंग दुखतं प्रचंड, तुम्ही सांगूच नका. ॲडमिट व्हायची वेळ आली मला ह्या पायानी ह्यानी. पण मी हिंमत नाही सोडणार. 1 दिवस दुखेल, 2 दिवस दुखेल. मी अशी व्यक्ती आहे ना, आता अंग दुखते ना, जास्त वर्कआउट करायचं. तहान लागते ना, समजा एखाद्या वेळेस आपल्याला तहान लागली, म्हणजे असं की पाणी नाही घेतलं काय नाही, किंवा पूजा करते किंवा असं काय करते, तहान लागली, मला फार राग येतो. मग तहान लागलीच कशी काय आपल्याला, पाणीच नाही प्यायचं आपण. मग मी असं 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 मला वाटतं, माझं सगळं उलटं असतं बरं का, तुमचं नाही सांगत. मग मी काय करते की नाही आता नाही, आता आपण प्यायचंच नाही पाणी. आता मला माझं अंग दुखतंय तर दवाखान्यात जायची काही गरजच नव्हती. अंग दुखतंय म्हटल्यावर जायला पाहिजे दवाखान्यात, पण नाही जायचं. जास्त गोळ्या खायच्या तर टाळायचंच. माणसाकडे, निसर्गाकडे एवढं काही आहे, फक्त आपल्याला थोडा धीर असला पाहिजे. जरा व्यायाम जास्त करायचा, जरा पळायचं जास्त, जास्त धावपळ करायची. पहा, मी असेसुद्धा पेशंट ऐकलेले आहेत, मी रिअल सांगते तुम्हाला, असेसुद्धा पेशंट ऐकलेले आहेत की त्यांना डॉक्टरने सांगितलं बेड रेस्ट घ्या, तुमचे पाय काम करत नाही, तुमचा गुडघा फार दुखतो, तुम्ही बेड रेस्ट घ्या. पण असे पण व्यक्ती आहेत ना की ते म्हणतात ठीक आहे, ते डॉक्टरांकडनं ऐकून आले आणि नंतर ते डॉक्टरकडनं ऐकून आले बेड रेस्ट घ्यायला, पण त्या व्यक्तीने बेड रेस्ट घेतली नाही आणि गोळ्या औषधही खाल्ले नाही, पण चालायचं सोडले नाही. डेली एक तास सकाळी चालत होते आणि चालता चालता त्यांचा गुडघा कधी दुखायचा राहिला ना हे त्यांचं त्यांनाच माहिती नाही. सकाळी संध्याकाळी ते नेहमी चालायचे. ते म्हणायचे की मला सांगितलं ना चालायचं नाही, तर त्यांनी स्वतःला असा निश्चय केला, तर असं पण नुकसान आहे तसं पण नुकसान आहे, पण डॉक्टरचं ऐकूनच का नुकसान करून घ्यावा आपण, असं पण जे व्हायचं ते होऊ दे, असं त्यांचा दृढ निश्चय. आणि ते कंप्लीट 2 तास चालायचे. त्यांच्या गुडघेदुखी एकदम नाहीशी झाली. आता ते अजिबात बसत नाही, म्हणजे सगळं काम साईडला, पण सकाळी मॉर्निंग वॉक आणि संध्याकाळीसुद्धा दोन्ही टाईम चालतात. स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर कमेंट करून सांगायला विसरू नका. शेअर करा आणि त्यानंतर कमेंट करून सांगायला विसरू नका. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही लाईक सबस्क्राईब करा. आणि त्याच्यामुळे ना मलाही मी फार डॉक्टरकडे जाण्याचं टाळते. हे अंगदुखी हे असं कसं काय कमी जास्त कामामुळे होतं, आपल्याला कामाची सवय नाही, जास्त काम केलं करण्यात आलं धावपळ तर आपल्याला होतं तसं थकवा, प्रवास केल्यानंतरही मला होतो, पण हे केलं मी टाळते. आता माझा पाय किती दिवस झाला थोडं थोडं दुखतोय दुखतोय, पाय दुखतोय पाय दुखतोय, 2 दिवस झाले एवढा दुखतोय ना, बसलं तरी ठण ठण असा ठणका मारतात पायाला, कळा येतात, झोपलं तरी पाय दुखतात. पहिलं दिवसभर काय नाही पाय दुखत, पण संध्याकाळी विसावा असं ना अंथरुणावर पडले की पायाचे घोटे असतात तिकडे असं दुखतं मला. पण आता नाही पण आता सगळंच पाय दुखतो अख्खा, बसलं तरी दुखतो, झोपलं तरी दुखतो, <laughs> काय करायला लागलं तरी दुखतो, उठलं तरी दुखतो, चालताना दुखतो. मग म्हटलं नाही आता आपण जरा जास्त योगा करून बघू, म्हणजे वर्कआउट करून बघू. आणि माझं ते चालू आहे, आज 3 दिवस झाले, थोडासा नॉर्मली फरक जाणवतो आहे, पण तरीही तो सोडायचा नाही, कारण नंतर आपण ते कंपल्सरी चालू ठेवलं ना मग आपल्याला लचका बिचका बसत नाही, काय होत नाही, आपण सहज असं पटकन बघतो, असं बघतो आपण, असं करू शकतो आपण. तर अशा प्रकारे मी माझ्या आज तर 2-3 दिवस झालेले आहे आणि जसं जमल तसं जसं जमल तसं करेल. आता बघा, सकाळी सुरुवात आहे. एक तास पहिल्या दिवशी एक तासाला पण कमी होतं. मला वाटतं मी पाऊण तास केला. संध्याकाळी परत अर्धा पाऊण तास केला. पण नेक्स्ट काल दुसऱ्या दिवशी फार दुखते म्हणून संध्याकाळी केलाच नाही, सकाळीच केला. पण सकाळी पण अर्धा तास केला. आत्ता पण मी आता देवळात वगैरे जाऊन येणार आहे. आधी चहा घेतला, आता आधी देवळात वगैरे जाऊन येते आणि करते. कारण का सकाळी गावी तर मी लवकर करणार, नंतर मला मध्ये करायला चान्सच नाही आहे, म्हणून मला सकाळी लवकरच करावं लागेल. पण इथे तसं नाही आहे, काय नसतं दिवसभर, त्यामुळे मी 8:30ला वगैरे करू शकते, 8, 8:30ला, 9ला. तो गावी तसं जमणार नाही, सकाळी मला करावं लागेल उठल्यावर. सकाळी झाडून वगैरे काढले की पटकन कमीत कमी 5:30ला तर मी हे करायला लागेल. 6, 6:30पर्यंत आवरलं पाहिजे आपल्याला करून, कारण का इतर दिवसभर कामाची बंदी नाही, दिवसाचा वेळच भेटत नाही. मी असं म्हणते गावी करणार आहे बरं का, पण खरंच मी प्रयत्न करेन, मी करणारच आहे. ब्रुनोचं मला काही सांगता येत नाही, हा ब्रुनो माझ्यावर कसा प्रकारे अटॅक करेल, तो करूनच देत नाही. त्याला वाटतं आम्हाला वेड लागलं काय, आम्ही असं काय करतो वेड्यासारखं, म्हणून तो लगेच आम्हाला स्टॉप करायला येतो. <laughs> अशा प्रकारे आमचा ब्रुनो करतो. तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.